रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. स्वराज्याचा मारुद्र करी वैर्याचा संहार. शेर शिवबाचा र बाळ, मर्द मराठ्याचा जाळ. साऱ्या रयतेचा कैवार, ऐसा उतरला मल्हार. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. शिवतांडवाची आग, आला सह्याद्रीचा वाघ. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. घालून कवडी माळ, आला जगदंबेचा बाळ. मान मराठा मातीचा अन रयतेचा तो प्राण. पातशाहीचा काळ असे अन भगव्याची तो शान. दरीखोर घाली साद, शंभू शंभू झाला नाद. देई मरणाला र मात, रुद्र मराठ्याची जात. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. शिवतांडवाची आग, आला सह्याद्रीचा वाघ. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. घालून कवडी माळ, आला जगदंबेचा बाळ. शूर हा नीतिमंत, रुद्र हा कीर्तिमंत, रुद्र हा कीर्तिवंत. छावा शिवबाचा शोभला, धर्मदानवा मर्दुनियाला, धर्माचा महावीर. उधळून गेला सह्याद्रीला मार्तंड अवतार. गडकोटाच गाराण, व्हावं शंभूच हे ठाण. जैसा भैरवाचा भाव, तैसी समशेरीची धार. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. शिवतांडवाची आग, आला सह्याद्रीचा वाघ. राजे संभाजी र माझ, राजे संभाजी र माझ. घालून कवडी माळ, आला जगदंबेचा बाळ.